मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आमच्या ट्रेनिंग्समध्ये किंवा आमच्या वर्कशॉप्समध्ये आम्हाला एक कॉमन प्रश्न विचारला जातो. तो कदाचित तुमचा पण प्रश्न असू शकतो. तुम्ही जर लघु मध्यम उद्योजक किंवा व्यापारी असाल तर स्टाफविषयी तुम्हाला एक संभ्रम असू शकतो की स्टाफ हा नेमका तुमची इन्व्हेस्टमेंट आहे की खर्च आहे. मला बरेचसे जण हा प्रश्न विचारतात की आम्ही आता सगळा सेटअप वगैरे निर्माण केला आहे, आम्ही सगळं बाकीच्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, पण आता स्टाफ घ्यायचा म्हणजे तेवढा पैसा अवेलेबल नाही आहे. आणि हीच खरी गंमत आहे की तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही स्टाफ कधी घ्यावा किंवा स्टाफकडे नेमकं कसं बघावं हा दृष्टिकोन हाच तुमचा व्यवसायाचं यश अपयश ठरवत असतो. आता एक गंमत लक्षात घ्या, मी माझ्या पार्टिसिपंटलाही सांगतो आणि तुम्हालाही हा प्रश्न विचारतो की असं गृहीत धरा, छत्रपती शिवाजी महाराजांनी समजा स्वराज्य उभा करण्याचं ठरवलं, मुरुडेश्वराला जाऊन शपथ घेतली, तर त्यांनी सगळ्यात अगोदर काय केलं होतं तर मावळेसोबत घेतले होते. मावळेसोबत असणं का आवश्यक आहे? कारण तुमच्यासोबत जर तुमचे सहकारी सोबत नसतील तर तुमचं स्वराज्य ग्रो कसं होणार आहे? तुमचा स्टाफ ही तुमची इन्व्हेस्टमेंट आहे, खर्च नाही आहे. आपण त्याला खर्चात पकडतो. Without staff you cannot build a business, without employees you cannot build a business. Problem हा आहे की आपली अडचण ही आहे, आपल्यालाही माहीत नाही की या स्टाफकडून काम कसं करून घ्यायचं, त्यावर आपण काम नाही करत. समजा मी माझ्या स्टाफला शंभर रुपये सॅलरी देत असेल तर त्याच्याकडून काम कसं करून घ्यायचं आणि तोच त्याची सॅलरी कशी अर्न करेल आणि मलाही प्रॉफिट कसं कमवून देईल याचं ज्ञान किंवा याचा अंदाजा मला नसतो. म्हणून मी स्टाफला तेव्हा घेतो जेव्हा मला कम्फर्टेबल वाटतं की मी याला सॅलरी देऊ शकतो. आणि इथे आपल्या बिझनेसच्या पतनाची सुरुवात होते, कारण तुम्ही स्टाफ घेता आणि तुमचं प्रॉफिट त्यांच्याशी शेअर करत बसता. वेरॅज स्टाफनी प्रॉफिट कमवून तुम्हाला शेअर केलं पाहिजे, because you are giving him opportunity to earn without investment. हे आपण लक्षात घेत नाही आणि स्टाफला शंभर टक्के प्रॉफिटचा बाकीदार केलेला असतं आपण त्याला लॉसचा प्रॉ विदाऊट म्हणजे विदाऊट एनी रिस्क तो तुमचा पार्टनर आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्हाला स्टाफ हा इन्व्हेस्टमेंट आहे की खर्च आहे हा जर प्रश्न पडत असेल तर कन्सिडर करा तुमच्या सिस्टीममध्ये आणि तुमच्यामध्ये वीकनेस आहे how to get the work done from the staff. हा तो अगोदर दुरुस्त होणं आवश्यक आहे मित्रांनो. तुम्हाला एक्झॅक्टली माहिती असणं आवश्यक आहे, जर मी एखादा स्टाफ घेणार असेल तर त्याच्याकडून मला काय कामं करून घेणं अपेक्षित आहे, त्यांनी किती आउटपुट देणं अपेक्षित आहे, हे आउटपुट देण्याकरता मी त्याच्याकडून नेमकं काय काम करून घेणं आवश्यक आहे हे समजून घ्या मित्रांनो. अन्यथा तुम्ही स्टाफ तेव्हा घ्यायला जाल जेव्हा तुम्ही प्रॉफिटमध्ये याल किंवा तुम्ही कम्फर्टेबल व्हाल, पण तुम्ही तुमचं प्रॉफिट कमी करत बसाल.
थोडासा विचार करा, तुम्हाला तुमच्या कित्येक स्टाफकडून काय करून घ्यायचं हे कळेल मित्रांनो. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ काल एक प्रश्न माझ्यासमोर आला म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवला. कदाचित हा तुमचाही प्रश्न असू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.